लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस च्या निमित्ताने महाविकास आघाडी पक्ष यांच्या संयुक्त मेळावाला मार्गदर्शन करण्यासाठी असलेले देशाचे नेते आमचे मार्गदर्शक श्रद्धास्थान क्षेत्राचे कैवारी श्रद्धे शरत पवार साहेब त्याचप्रमाणे या स्ने माझ्यावर खूप प्रेम करणारे असे अरुण गुजराती म्हणजे मागच्या दोन हजार एकवीस मध्ये तिकीट घेण्यासाठी जेव्हा गेलो म्हणजे जाणार होतो बाबूजींनी जेव्हा बोललो होतो तेव्हा सुद्धा मी तिथे गेलो बाईंकडेच गेलो आणि आता ह्यावेळेस तिकीट घेण्यासाठी गेलो त्यावेळेस चोपट्यालाच गेलो त्याला सरपांच्या मुलाच्या लग्नाच्या नोंदीसाठी त्याचप्रमाणे ज्यांनी खरं तर सर्वात पहिले फोन जो केला मधून आमच्या रायगड चौधरीचे प्रथम नागरिक ताना मोहम्मद त्यानंतर संतोष भाऊ चौधरी दोन हजार आणि चौधरी या बाबूजींना फोन केले आणि बाबूजींनी मला तिथे हात धरून नेलं आणि त्या दिवशी सुद्धा मला बाबूजींनी प्रमोट केलं आणि त्यावेळेस पासून लावलेलं बीज आज हे आता छोट्या झाडाच्या वृक्षाच्या रूपात असे आमचे ईश्वर बाबूजी आपल्या जळगाव जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खूप मोठ्या मनाचे त्यांचा आदर आम्ही एकदम छोटे होतो तेव्हापासून करतो आमच्या प्रल्हाद भाऊ आणि त्यांच्यानंतर भैया साहेब असे आमचे रवींद्रजी भैया ज्यांनी मैदान तो ते असे आमचे सतीशांना पाटील पाटील माझी पालकमंत्री माजी पालक मंत्री त्याचप्रमाणे आमचे गुलाबराव देवकर साहेब माजी पालकमंत्री त्यांच्या बरेच मंत्री पद्धत त्यांच्या आपल्याकडे होते त्याचप्रमाणे या राष्ट्रवादी पक्षाच्या महिला अध्यक्ष रोहिणीताई खडसे दिलीप दिलीपरावजी सोनवणे त्याचप्रमाणे राजीव साहेब राजीवजी देशमुख साहेब पाराजी ललवाणी साहेब किशोरजी पाटील ज्ञानेश्वरजी बोरसे शंकरजी राऊत राजपूत सोपवान पाटील साहेब आणि शिवसेना उभाटा गटाचे सावंत साहेब आरुन्दा, अनुंद अनुंददा पाटील घनश्यामजी अण्णा पाटील शरद शरदजी पाटील राजू शेठ गोराजी आमचे बंधू जे खरंच प्रेम करतात मी बऱ्याच वेळा सांगितलं की त्यांचं ते माझे मोठे बंधू आहेत त्यांनी माझ्यावर प्रेम करतात थोडासा राग असतो पण तो सर्व माझ्यावर ते इतके प्रेम करतात ज्यांनी मला सर्वांकडे आमचे संतोष भाऊ चौधरी कसं वाटत आणि सर्व सन्माने राजपीठ समोर बसले सर्व माझे पदाधिकारी बघितली आणि माझ्यावर प्रेम करणार आनंद होतो आहे की माझ्यासारखा छोटासा मुलगा आहे खाडू म्हणजे आपल्याला कल्पना असेल मी तुम्हाला सांगितलं आपल्या भेटीमध्ये सुद्धा एकोणीसशे ऐंशी साली जेव्हा आपण शेतकरी दिंडी काढली होती त्यावेळेस रणगाव हे तापी काठचं गाव लोकवस्तीचं गाव या खेड्यामध्ये माझ्यासारखा एक त्या पट्ट्याच्या पॅन्टवरती गणियांवरती आपल्या मा, मागे फिरणारा मुलगा तो मी हा श्रीराम पाटील आहे खरा आमचे ज्यांनी खरंच माझ्या खूप मनापासून प्रेम करतात सॉरी दादा आमचे ज्यांनी ठाण मांडलेलं आहे की ही लोकसभेची निवड सीट महाविकास आघाडीची सीट तुतारी वाजवून ही विजयाच प्रतीक यांच्यावरती आपल्याला सत्ता मानून त्यांनी निवडून आणण्याचे ठाण मांडलेले असे आमचे आदरणीय रावे तालुक्याचे लोकप्रिय आमदार श्री चौधरी सॉरी दादा त्यावेळेस कुठे हो मी निरागस माणूस काही नाही पण साहेब त्यावेळेस शेतकरी दिंडी काढली त्यांच्या मागे मी फिरत होतो मी साहेबांना जेव्हा पहिली भेट माझी झाली तेव्हा मी साहेबांना आठवतरी साहेब दिसतो म्हणजे तेव्हापासून त्यावेळेच माझं प्रेम कुठेतरी जुळलं माझं माझानुबंध असेल मी बऱ्याच वेळा माझ्या मित्रांना म्हणायचं की साहेब मला एकदा अशी अचानक बोलवली आणि खरोखर सांगतो तुम्हाला दोन हजार एकोणीस जेव्हा बाबूजींनी मला घेऊन गेलो ना अरे म्हटल काय कमाल हे असे त्यावेळे जास्त आठ ते दहा वर्षाचा होतो त्यावेळेला कशासाठी निघाली हे मला माहिती समजत नव्हते हो पण या दिल्लीत एक साध पायजा घातलेली चेहऱ्यावर आत्मविश्वास आणि उत्साह असलेली त्यांची मला अजूनही आठवते अगदी अलीकडे पर्यंत कधीही त्यांच्याशी थेट संपर्क आला नाही पण एकूणच त्यांची कार्यपद्धतीने शेतकऱ्याबरोबर त्यांनी घेतलेली ठोस निर्णय याबद्दल माझ्या मनात आदराची भांडणार आहे भावना होती याच शेतकरी दिंडीतून पवार साहेबांनी ज्याच्या सरकारकडून शेतकऱ्यांची गरज माफी करून घेतली आणि याच दिनंतर पवार साहेबांचा राष्ट्रीय राजकारणात प्रवेश झाला त्यावेळी मी पवार साहेबांचा आत्मविश्वास तडप आणि उत्साह या परत झालेला नाही साहेब हे मी अनुभवतो आहे साहेब रायगड लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार संसद लोकसभेत पाठवण्यास आपलं स्वप्न आहे आणि त्याच्या पूर्तीसाठी मला आपण जबाबदारी दिली आहे त्याबद्दल मी कृतज्ञ व्यक्त करतो आणि कधीही आपल्या विश्वासाला मी वाढलो आज माझ्या विविध उद्योगात पाचशे सातशे हजार लोकांची लोकांची रोजगार देऊन शकलो जनतेसाठी आणि अधिक मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मितीसाठी माध्यमांचा शासन माध्यमांचाही उपयोग केला पाहिजे हे माझ्या लक्षात आलं म्हणून ही निवडणूक लढवण्याची इच्छा माझी झाली श्रद्धे पवार साहेबांनी ती संधी मला दिली आणि ती गेल्या दहा पंधरा वर्षापासून बघतोय समाजातील स्थिती गंभीर होत चालली आहे बेरोजगारी महागाई शेतकऱ्यांचे प्रश्न केळीला भाग केळीला कापसाला भाव नाही अशी परिस्थिती दिसते आहे रोजगाराच्या शोधात जळगावचा जिल्ह्यातील युवकांचा मुंबई पुण्याकडे वाट वाट धरावी लागते याशिवाय स्थानिक पातळीवर असंख्य प्रश्न आहेत जळगाव जिल्ह्यात फुंटलेली केळीची निर्यात या कामी आपल्या लोकप्रतिनिधीची उदासीनता रेल्वे द्वारा उत्तर भारतात केडी वॅगन्स पाठवले जायची त्याचे मागील वर्षापासून बंद पडलेले अनुदान राष्ट्रीय स्वतंत्र मार्गाचा ग्राव्याकडून जायला हवा होता तो तिकडून जाय जात नाही आणि तिकडून जिकडून जायला जनतेच्या आणि शेतकऱ्यांचा विरोध आहे खर तर म्हणजे काय जर करायचं नसेल तर कुठंतरी वेगळा मार्ग टाकायचा तरी वेगळ्या मार्गाने जायचं आणि लोकांची दिशाभूल करायची आणि विरोध झाला की तो काम आपलं थांबवायचं हे या सरकारचं या लोकप्रतिनिधीचं काम आहे साहेब या लोकप्रतिनिधीने ह्या रस्त्याचा राजपत्र निघालं तरी सुद्धा या लोकप्रतिनिधीला माहिती साहेब की हे खरोखरच झालंय की नाही आम्ही जेव्हा मी स्वतः आंदोलन केलं याच्याबद्दल आवाज उठवला त्यावेळेस त्यांनी आम्ही पत्र दिलेलं आहे हे होणार आहे असं चालू आहे अजूनही त्याच्यावरती कुठला निर्णय झाला नाही साहेब आपल्या केंद्रीय लोकप्रतिनिधींनी गेल्या दहा वर्षात नाव घेता येईल असेल कुठलाही प्रकल्प केलेला या मतदारसंघात आणला नाही या भागातील विविध रेल्वे स्थानकांवर मुंबई पुण्याकडे जाणाऱ्या गाड्यांना थांबा अजून मिळालेला नाही ज्या गाड्या काही चालू होत्या कोरोनामध्ये बंद झाल्या अशा गाड्या सुद्धा बंद पडल्या त्या आज पर्यंत यांनी चालू केल्या नाही कधी संसदेत यांनी प्रश्न मांडलेला नाही आणि सर्वात कमी सर्वात कमी गैरज असलेला प्रतिनिधी आपला आहे आपला हा लोकसभेचा प्रतिनिधी आहे ना सर्वात कमी गैर असलेला संसद असा वाटतो मी तिकट बाका ताबा त्या मिळू शकला नाही पीक विम्याची नुकसान भरपाई ह्या फार मोठा घर प्रश्न प्रश्न निर्माण होत राहतात तर सोल्युशन निघत नाही आपल्याला सोल्युशन काढायचं आहे आपण सोल्युशन काढू प्रत्येक वर्षी तेच प्रश्न येतात तेच आणि पुन्हा पुन्हा येणाऱ्या प्रश्नांना सोल्युशन काढणे हे आपल्या लोकांना कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य मी आपण सांगितलं की आपण बाहेबांच्या मदतीने आपण चांगल्या प्रकारे निरवू अशी मी आपल्याला विमानसेवा साहेब विमानसेवा तरी चालू उद्या विमान चालू उद्या जळगाव मधून माझी ठालेणी ही आपली फक्त पन्नास किलोमीटर आहे आणि पन्नास किलोमीटर अजिंठा लेणी असल्यास औरंगाबाद किलोमीटर फॉरेनर तेच जर आपल्या जळगाव जिल्ह्यात आले साहेब ती जळगाव जिल्ह्यात आहे हॉटेल व्यवसाय असेल बाकीचे अदर व्यवसाय असतील आणि शेवटचा पसिंदा आपला शेतकरी आहे पण त्याला लागणारा शेतीचा माल वाढेल म्हणजे शेतकऱ्याला चांगला त्याचा भाव मिळेल हे व्हायला पाहिजे साहेब मी विमानसेवा सुरुवात पाहिजे केळीचे आगार या परिसरात असल्यामुळे मुंबईत इकडे जाणाऱ्या सुपरफास्ट गाड्यांचे थांबे येथील रेल्वे स्थानकावर मिळावेत येथील नागरिकांचा उच्च दर्जा दर्जाच्या आरोग्य सुविधा मिळाव्या साहेब इथे आरोग्य सुविधा होत नाहीत आरोग्य सुविधा जर तुम्ही बोलत नाही साहेब आमच्या दिव्यांग बांधवांना स्वयंचलित म्हणजेच बॅटरीवर चालणाऱ्या तीन चाकी सायकली मिळाव्यात ही अशी अनेक स्वप्न मी माझ्या मतदार बंधू मधगिरीला थोडाशी बाडगून आहेत ती पूर्ण करण्यासाठी मला आपल्या मतदान होईल आशीर्वादाची गरज आहे येत्या तेरा मे रोजी आपण तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर आपल्याला बटन दाबायचं आहे मी आपल्याला आधी एक सांगू इच्छितो की आपल्याला कल्पना ज्या वेळेस मला तिकीट डिक्लेअर झालं त्यावेळेसच मी आपल्या माध्यमाच्या समोर क्लिअर केलं होतं की ही उमेदवारी माझी नाही ही उमेदवारी आपली सर्वांची पब्लिकला सपोर्ट करतो आणि मी आपल्याला सपोर्ट केलेली ही लढाई माझी एकट्याची नाही सर्वांची आहे सर्वांना मिळून ही लढाई लढायची आहे पण तुम्हाला एकच आश्वस्त करतो मी इथे कुठलाही सत्ता कुठे भोगण्यासाठी आलो नाही कुठला पैसा कमवण्यासाठी आलो नाही समाजसेवा करण्यासाठी समाजसेवेला जास्त बडकडी देण्यासाठी शासनाचा आपल्याला सपोर्ट असायला पाहिजे साहेबांचा सपोर्ट आहे महाविकास सर्व सपोर्ट आहे मी आपल्याला आश्वस्त करतो की आपल्या विश्वासाला साहेबांच्या सा, सर्वांच्या विश्वासाला कधी दळावा देणार नाही एवढंच बोलतो थांबतो जय हिंद जय महाराज